मुंबई लोकलने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा मुंब्रा स्थानकावर भीषण अपघात झालाय. हाती आलेल्या माहितीनुसार आतापर्यंत या अपघातात सहा लोक मृत्युमुखी पडल्याचं बोललं जातंय. ही घटना काळीज पिळवटून टाकणारी आहे. या निमित्ताने मुंबई लोकल प्रशासनावर अनेक प्रश्न उपस्थित झालेत. गर्दी नियोजनाच्या बाबतीतही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पण आज मुंबईमध्ये गर्दी जसजशी वाढते तसतसे प्रवासाचे वेगवेगळे माध्यमही विकसित होत आहेत. म्हणजे कमर्शियल व्हेकलच्या आकड्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. मुंबई मेट्रो चालू झाली आहे, मोनोरेल आहे, सिटी बसेस आहेत. इतकं सगळं असूनही मुंबई लोकलमधील गर्दी कमी होत नाहीये. ती गर्दी दिवसेंदिवस वाढत जाते. यातच प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या शिस्तीबद्दलही बोललं गेलं पाहिजे. अनेक लोक सावधानी न बाळगता प्रवास करतात, प्रवासात योग्य ती काळजी घेत नाहीत आणि त्यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. अगदी अशीच घटना आज मुंब्रा स्थानकावर घडली आणि त्यामुळे मुंबई लोकल पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरली आहे. अनेक घटना घडतात, अपघात घडतात. मुंबई लोकलच्या बाबतीमध्ये नको नको त्या गोष्टी बोलल्या जातात. अनेकांना आपला जीवही गमवावा लागतो. तरी सुद्धा मुंबईतल्या सर्वसामान्य कष्टकऱ्यांना, कामगार वर्गाला मुंबई लोकल आपलीशी का वाटते? प्रवासाचे अनेक माध्यम उपलब्ध असतानाही चाकरमानी मुंबई लोकलनेच का प्रवास करतात? याचं कारण आपण कधी शोधलंय का? या मुंबई लोकलमध्ये एका दिवसात नेमके किती प्रवासी प्रवास करतात? मुंबई लोकलचा वर्षभराचा टर्नओव्हर किती? फायदा काय, नुकसान काय? काय मुंबई लोकलचा नेमका इतिहास आपण समजून घेऊया आपल्या आजच्या या स्पेशल रिपोर्टमधून. मुंबईची जीवनदायिनी मानल्या जाणाऱ्या लोकलला जवळपास एकशे बहात्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. आजही ती तितक्याच जोमाने धावते. ऊन, वारा, पाऊस, वादळ, कोणतीही नैसर्गिक आपत्ती असो किंवा मानवनिर्मित संकट, मुंबई लोकल प्रत्येक वेळी मुंबईकरांसोबत ठामपणे उभी राहिली आहे. पण याच लोकलविषयी अनेक आश्चर्यकारक गोष्टी आहेत ज्या अनेक मुंबईकरांना माहीत नाहीत. आज आपण त्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का की मुंबई लोकलने दररोज किती लोक प्रवास करतात? विकिपीडियाच्या माहितीनुसार दररोज सुमारे बासष्ट लाख लोक या लोकलने प्रवास करतात. कोविडपूर्वी ही संख्या शहात्तर लाखाहून अधिक होती. जरी महामारीनंतर प्रवाशांची संख्या थोडी घटली असली तरी लोकलचं महत्त्व मात्र तसंच टिकून आहे. ती आजही त्याच वेगाने धावते आणि कोट्यावधी लोकांचं स्वप्न पूर्ण करते. आता मुंबई लोकलचं आर्थिक गणितही समजून घेऊया. मुंबईकरांच्या सेवेत रात्रंदिवस धावणाऱ्या या लोकलच्या कमाईचा गल्ला लय मोठा आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात वेस्टर्न आणि सेंट्रल रेल्वे मार्गावरील मुंबई लोकलने लक्षणीय महसूल मिळवला आहे. विशेषतः वेस्टर्न रेल्वेच्या मुंबई मध्य विभागाने विक्रमी चार हजार चारशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा महसूल नोंदवलाय. यापैकी मोठा भाग प्रवासी भाडे, जाहिरात आणि चित्रीकरण अशा नॉन फेअर रेव्हेन्यू म्हणजेच एन एफ आर मधून आलाय. सेंट्रल रेल्वेच्या एसी लोकल ट्रेनच्या महसुलातही मोठी वाढ झाली आहे. दोन हजार चोवीस मध्ये सी आर वरील एसी लोकलने एकशे चोवीस पॉईंट एक कोटी रुपये उत्पन्न केलं, जे दोन हजार तेवीसच्या तुलनेत तब्बल तीस टक्के अधिक आहे. त्याचबरोबर पश्चिम रेल्वेने गेल्या पाच वर्षात जाहिरातींमधून दोनशे एकोणीस कोटी रुपये कमावले आहेत. कोविडनंतर प्रवासी संख्येत घट झाली असली तरी एसी लोकलच्या प्रवाशांमध्ये आणि महसुलात मोठी वाढ झाली आहे. मुंबई लोकल फक्त प्रवासी भाड्यांवर अवलंबून नाही, तर रेल्वे स्थानकांची जागा, डिजिटल जाहिराती, चित्रीकरण परवाने या आणि अशा अनेक मार्गांनी देखील महसूल निर्माण केला जातो. आपण मुंबई लोकलचा प्रवास आणि महसूल पाहिला, पण या यशस्वी प्रवासामागे असते एक प्रचंड मोठी यंत्रणा. हजारो हात यामागे रात्रंदिवस झटत असतात. या यंत्रणेत loco pilots, safety guard, station master, T T E, track व सिग्नल तंत्रज्ञ, ट्रेन व स्टेशन स्वच्छता कर्मचारी, तसेच मालमत्ता व प्रवाशांच्या सुरक्षेसाठी झटणारे सुरक्षा रक्षक यांचा समावेश होतो. एकूण चाळीस हजार ते पन्नास हजार कर्मचारी रात्रंदिवस मेहनत घेतात. तेव्हा कुठं मुंबईकरांची लोकल वेळेवर धावते. सण असो की संक्रांत, पाऊस असो की वादळ, ही टीम अविरतपणे कार्यरत आहे. मुंबई लोकलला शहराची रक्तवाहिनी म्हणतात, पण कधी कधी हीच रक्तवाहिनी मृत्यूचं दूतही ठरते. दररोज लाखो जीव पुढे नेत असताना काहींचा प्रवास मात्र अर्ध्यावरच थांबतो. चेंगराचेंगरीत गमावलेले प्राण, धावत्या लोकलमधून पडलेली स्वप्न. पावसाळ्यात तर परिस्थिती अधिक बिकट होते. रुळांवर पाणी साचतं आणि लोकल समुद्रातल्या जहाजासारखी हेलकावे घेते. ना सुरक्षितता, ना गती, फक्त धडपड, श्वास घेण्याची आणि जिवंत पोहोचण्याची. मुंबई लोकल जीव देत, जीव घेत धावत राहते. काहींची स्वप्न पूर्ण करते, तर काहींची स्वप्न आणि जीव रुळांवरच विखुरले जातात. मुंबईसाठी लोकलचं महत्त्व काय? तुम्ही हा विचार कधी केलाय का? लोकल आहे म्हणून मुंबई देशाची आर्थिक राजधानी म्हणून स्वतःला सिद्ध करू शकली. लोकल आहे म्हणूनच मुंबई स्वप्नांचं शहर म्हणून ओळखली जाते. पण जर मुंबई लोकल नसती तर तर स्वप्नांचं शहर स्वप्नातच अडकून पडलं असतं. कामासाठी निघालेले हात घरीच बसले असते. श्रमाच्या शिड्या कोसळल्या असत्या. प्रत्येक स्टॉपवर, प्रत्येक रस्त्यावर फक्त थांबलेली आशा दिसली असती. मुंबई जगलीये कारण तिच्या अंगाखांद्यावर धावणारी लोकल आहे. लोकल नाही तर मुंबईचं आयुष्य नाही. अशी ही मुंबई लोकल प्रत्येक मुंबईकरांच्या जीवनाचा अविभाज्य घटक झाली आहे. माणसाच्या आयुष्यात जितकं महत्त्वाचा श्वास आहे, तितकंच महत्त्व मुंबई लोकलचं मुंबईकरांच्या आयुष्यात आहे. अशा या मुंबई लोकलचं तुमच्या आयुष्यातील स्थान काय? मुंबई लोकलच्या बाबतीत तुमच्या आठवणी कशा आहेत? कमेंट करून नक्की सांगा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.